तुळ राशी – जुलै दोन हजार पंचवीस. तुमचं वेळेचं चक्र फिरलं, ब्रह्मदेवांनी तीन दरवाजे उघडले. तीन चमत्कार, दोन संधी, एक संकट. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. नशिबाचं नवचक्र. तुळ राशीच्या लोकांसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एक नवीन अध्याय, एक नवसंकल्प आणि एक आध्यात्मिक परिवर्तनाचं प्रवेशद्वार आहे. काही महिने किंवा काही वर्ष तुम्ही आयुष्यात एका विशिष्ट ठिकाणी अडकलेले होतात. जणू काही काळ स्थिरावलेला होता, जिथं प्रयत्न होत होते पण परिणाम दिसत नव्हते. मनातली स्वप्न, गरजांची यादी आणि स्वतःशी केलेली वचने या सगळ्याचं ओझं वाढलेलं होतं. पण आता ब्रह्मदेवांच्या कृपाशीर्वादाने काळाचं चक्र फिरू लागलंय. जे थांबलं होतं ते पुन्हा सुरू होणार आहे. ज्या दारांवर तुम्ही खूप वेळा टकटक केलं होतं पण उत्तर मिळालं नव्हतं, ते दार आता आपोआप उघडू लागतील. या काळात तुम्हाला नव्या संधींचं निमंत्रण येईल, ज्यात केवळ आर्थिक नव्हे तर भावनिक आणि आध्यात्मिक समृद्धीही सामावलेली असेल. तुळ राशीचा स्वामी शुक्र सौंदर्य, समजूतदारपणा, प्रेम आणि बौद्धिक सामर्थ्य यांचा अधिपती. आता चंद्र, गुरु आणि मंगळासोबत संयोग घडवून तुम्हाला नवीन दिशा देणार आहे. तुम्हाला अनेकदा वाटलं असेल की तुम्ही एका अशा टप्प्यावर पोहोचलात जिथे काहीच बदलत नाही. पण जुलै महिन्यात तो ठहराव संपेल. हे नवं चक्र म्हणजे जुन्या गोष्टींचा विसर, नव्या गोष्टींचं स्वागत, स्वतःवर पुन्हा विश्वास निर्माण करणे आणि जीवनाच्या उद्दिष्टाला दिशा देणे. ही वेळ आहे स्वतःला पुन्हा नव्याने ओळखण्याची, स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी उठून उभं राहण्याची. कारण ब्रह्मदेवांनी फक्त दरवाजे उघडले नाहीत, तर त्यामागचं मार्गदर्शनही तुमच्या अंतरात्म्यात दिलं आहे. हे नवं चक्र, हे नवं प्रारंभबिंदू हेच तुमचं खरं तुला होणं आहे. तीन चमत्कार, ब्रह्मदेवांची कृपा. एक. घरात शांततेचं आगमन. गेल्या काही महिन्यांपासून तुळ राशीच्या लोकांना घरातील वातावरणात अस्थिरता, वाद विवाद, गैरसमज आणि कटुता अनुभवायला मिळाली. जिथं पूर्वी हास्य आणि समाधान होतं, तिथं शांतता आणि संवाद हरवला होता. पण जुलै महिन्यात शुक्र आणि चंद्राच्या संयुक्त प्रभावामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तिची जागा सकारात्मकतेने घेतली जाईल. घरातील ज्येष्ठ सदस्य किंवा एखादी दूरची व्यक्ती अचानक समेटासाठी पुढे येईल. जुन्या वादांवर पडदा टाकून एक नवीन सुरुवात होईल. घरात एखादी धार्मिक पूजा, सण किंवा समारंभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे एकत्र येण्याचं वातावरण निर्माण होईल.
या चमत्कारामुळे मन स्थिर होईल आणि तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. दोन. अचानक धनलाभ व मिळकत. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये शुक्र आणि गुरुचा सहयोग तुमच्यासाठी समृद्धीचे द्वार उघडतो. धनसंपत्तीचा स्रोत फक्त एकाच माध्यमातून नसेल, तर एकाच वेळी अनेक बाजूंनी आर्थिक लाभ मिळू शकतो. एखादं जुने गुंतवणुकीचं म्युच्युअल फंड, शेअर किंवा विमा यामधून अचानक रक्कम मिळेल. नोकरीत तुम्ही ज्याचं स्वप्न पाहिलं होतं ती पदोन्नती, इन्क्रीमेंट किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे तुमचं आर्थिक स्थैर्य वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांना अचानक मोठी ऑर्डर मिळू शकते किंवा एखादा थांबलेला पेमेंट क्लिअर होईल. काही लोकांना हरवलेली वस्तू, जुना कर्जाचा हप्ता किंवा कोणी दिलेली उधारी परत मिळू शकते. तीन. प्रेम, विवाह आणि शुभ बातमी. एकट वाटणाऱ्या तुळ राशीच्या लोकांसाठी ब्रह्मदेव एक गोड साक्षात्कार घडवून आणतील, नव्या ओळखीचे दरवाजे उघडतील आणि त्यातून एक सुंदर नातं तयार होईल. जुन्या प्रेमात अपयश आलेलं असलं तरी ही वेळ आहे नव्या भावनिक सुरुवातीची. एक ओळखीची व्यक्ती अचानक जवळ येईल आणि तुमचं मन पुन्हा प्रेमाने फुलवेल. विवाहित जीवनात जे अडथळे होते, संवादाचा अभाव, मतभेद, त्यावर आता एक नवीन समजूत निर्माण होईल. एकमेकांशी पुन्हा जवळीक वाढेल. काही जोडप्यांसाठी ही वेळ नव्या बाळाच्या आगमनाची किंवा गोड बातमी मिळण्याची असू शकते. ही घटना संपूर्ण घरात आनंदाचे वातावरण निर्माण करेल. काहींना अचानक लग्नाचं स्थळ मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः ज्या लोकांनी बराच काळ वाट पाहिली आहे. दोन अनोख्या संधी, आयुष्य बदलण्याचे क्षण. एक. करिअर आणि शिक्षणात झपाटलेली प्रगती. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये सूर्य आणि गुरुच्या अनुकूल स्थानामुळे तुळ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये विशेष संधी निर्माण होतील. ही वेळ आहे जुनी स्वप्न पुन्हा जिवंत करण्याची. जर तुम्ही नोकरीत असाल तर जुन्या अपयशांवर मात करून तुम्हाला एक नवीन जबाबदारी किंवा प्रोजेक्ट मिळू शकतो, जो तुमच्या कारकिर्दीला मोठं वळण देईल. बरेच तुळ राशीचे लोक नव्या कंपन्यांकडून ऑफर लेटरची वाट पाहत होते. त्यांना या महिन्यात अनपेक्षितपणे कॉल किंवा ईमेल येण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन गुंतवणूक, नवीन भागीदार किंवा जुनी थकलेली रक्कम परत मिळण्याची योग आहे. तुम्ही सुरू करत असलेली कल्पना किंवा प्रोजेक्ट यशस्वी होण्याची शक्यता खूप जास्त आहे. शिक्षण घेत असलेल्यांसाठीही ही वेळ खूप उत्तम आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर मेंदूचा एकाग्रपणा वाढेल आणि अभ्यासाची गती सुधारेल. शिक्षणात आंतरराष्ट्रीय स्तरावरून संधी येण्याचेही योग आहेत. दोन. परदेशगमनाची योग्यता. जुलै महिन्यात शुक्र आणि राहूचा संयोग तुळ राशीच्या लोकांसाठी विदेश योग प्रबळ करतो. तुम्हाला ज्या गोष्टींसाठी विजा, अप्रूव्हल किंवा इंटरव्ह्यू थांबले होते त्या आता पूर्ण होतील.
काही तुळ राशीचे विद्यार्थी परदेशात उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिपसाठी पात्र ठरू शकतात. जे लोक नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना कंपन्यांकडून इंटरव्ह्यू कॉल्स येण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या दृष्टीनेही विदेशात डील्स होण्याची, आयात निर्यात संदर्भातील संधी येण्याची वेळ आहे. जर तुम्ही स्वतःचा प्रॉडक्ट किंवा ब्रँड चालू केला असेल तर विदेशी क्लायंट्सशी संबंध प्रस्थापित होतील. काही जणांना प्रवासात अचानक ओळखीतून नवीन काम मिळण्याची शक्यता निर्माण होईल. म्हणजेच हा प्रवास केवळ फिरण्यासाठी नसून तुमच्या भविष्याचा एक भाग ठरू शकतो. एक गंभीर संकट, विश्वासघात, नजीकच्या व्यक्तीकडून धोका. जुलै महिन्यात तुम्हाला एक अशी व्यक्ती गाठेल जिला तुम्ही नेहमी विश्वासात घेतलात, पण तीच व्यक्ती तुमच्याविषयी चुकीची माहिती पसरवू शकते. ऑफिसमध्ये तुमच्या यशाने जळणाऱ्या सहकाऱ्यांनी तुमच्याविरुद्ध आरोप लावण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. घरात एखादी व्यक्ती तुमच्या यशाला डावलण्याचा प्रयत्न करेल. म्हणून मौन, संयम आणि निरीक्षण हे तीन मंत्र लक्षात ठेवा. उपाय: प्रत्येक शुक्रवार तुळशीला गंध, दूध व जल अर्पण करा. दररोज शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. गाईला दूध किंवा भात खाऊ घाला. ग्रहस्थितीचं खोल विश्लेषण. सात जुलै शुक्र चंद्र युती. घरात प्रेम, माधुर्य, शांतता यांचे वातावरण निर्माण होईल. जुलै पंधरा गुरु मंगल युती. करिअरमध्ये अचानक संधी, प्रगती किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता. जुलै बावीस शनी राहू प्रभाव. फसवणूक, गैरसमज किंवा चुकीचे आरोप याची शक्यता वाढते. आध्यात्मिक जागृती, मनाचं शुद्धीकरण. जुलै महिन्यात फक्त बाह्य यश मिळणार नाही, तर आत्मिक जागृतीही होईल. तुम्ही कोणावर राग धरला असेल, क्षमा कराल. तुम्ही जर स्वतःला दोष देत असाल तर तुमचं मन ब्रह्मदेव स्वच्छ करेल. सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार, ध्यान आणि मौन साधना तुम्हाला शांत ठेवेल. अखेरचं वाक्य, तुळ राशीच्या लोकांनी आता मागे वळून बघायचं नाही, कारण ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी जी दरवाजा उघडली आहेत ती तुम्हाला नशिबाच्या सर्वोच्च टप्प्यावर घेऊन जातील. पण ही यशाची वाट संयम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धेच्या आधारावर चालायची आहे. तुमचं आयुष्य जिथं अडकलं होतं तिथं आता नवा मार्ग सापडेल. जुन्या अपयशांना विसरून नव्या आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने पुढे जा. प्रत्येक संकटामागे ब्रह्मदेवांचा एखादा गुप्त संदेश असतो आणि प्रत्येक चमत्कारामागे तुमच्या कर्माची साक्ष असते. तुमच्या हातात ब्रह्मदेवांनी दिलेला हा सुवर्णसंधीचा क्षण आहे. त्याला स्वीकारा, जपा आणि जिंकून दाखवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.